मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, तर त्याची नुकसान भरपाई जाहीर केलेली आहे. ऐतिहासिक अशी नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. एकतीस हजार कोटीहून जास्त रक्कम या नुकसान भरपाईमध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्याला किती मिळणार आहे, कोणत्या गोष्टीसाठी किती पैसे शेतकऱ्यांना हेक्टरी मिळतील याची माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई माहिती. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती, त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यासाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं भव्य मदत पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टर साडेतीन लाख रुपये एवढी आर्थिक मदत मिळणार आहे. तर कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टर अठरा हजार पाचशे रुपये एवढी मदत सरकारकडून देण्यात येत आहे. हंगामी बागायती शेतीसाठी ही रक्कम प्रति हेक्टर सत्तावीस हजार असेल, तर बागायती शेतीसाठी ही रक्कम प्रति हेक्टर बत्तीस हजार पाचशे रुपये राहणार आहे. विहिरीत गाळ साचलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा येथे तीस हजार रुपये मिळणार असून दुभत्या जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार प्रति जनावर, तर कुक्कुटपालन करणाऱ्यांना शंभर रुपये प्रति कोंबडी एवढी एवढी मदत सरकारकडून केली जात आहे. याची अधिकृत माहिती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. याच्यामध्ये काही बदल जाणवला तर पुढे बदल करू शकते, तसेच शेतकऱ्यांचे सजेशन्स आल्यानंतर याच्यामध्ये बदल सुद्धा होऊ शकतो, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुद्धा दिलेली आहे. या रकमेसाठी कोणाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे हे येत्या काही दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल आणि जसं शासनाच्या संकेतस्थळावर याची माहिती उपलब्ध होईल, तुम्हाला ही माहिती सगळ्यात पहिले ई माहिती दूतवर मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शेतकरी बंधूंना शेअर सुद्धा करा. धन्यवाद.